नमस्कार तमाम कर्मचारी बंधू भगिनींनो, तुमच्याकरिता विविध महत्त्वाच्या आणि आनंदाच्या बातम्या घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. त्याचसोबत एक अतिशय महत्त्वाची युनिफाईड पेन्शनच्या संबंधाने सुद्धा बातमी आहे. काही चांगल्या बातम्या आहेत, काही वाईट बातम्या आहेत, तर व्हिडिओ पूर्ण बघा. कुठल्या आपल्या हिताच्या आहेत, कुठली बातमी तुम्हाला जास्त आवडली ते कमेंट्स करून लिहायला विसरू नका. पण व्हिडिओवर पहिल्यांदा आला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. आणि मंडळी, तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार, कारण आता आपली यूट्यूब फॅमिली 50,000ची झालेली आहे. धन्यवाद तुम्हाचे लाख लाख. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. केंद्रीय सरकारच्या सुमारे 23 लाख कर्मचाऱ्यांना युनिफाईड पेन्शन स्कीम UPSचा फायदा होणार असल्याची माहिती केंद्रीय अर्थमंत्री अश्विनी वैष्णव यांनी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही या योजनेचे महत्त्व स्पष्ट केले. त्यांच्या मते ही योजना सरकारी कर्मचाऱ्यांना सन्मान आणि आर्थिक सुरक्षा प्रदान करते. केंद्रीय मंत्रिमंडळाने या नव्या युनिफाईड पेन्शन स्कीमला UPS मंजुरी दिली आहे.
उनके विचार सुनते हैं और अगर आपके भी कुछ विचार है तो आप कमेंट सेक्शन में जरूर दें।
या योजनेचा उद्देश सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा आणि स्थिरता प्रदान करणे आहे.
तो चलो वीडियो शुरू करते हैं।
केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या म्हणण्यानुसार नवीन पेन्शन योजना कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतर 50% खात्रीशीर पेन्शन आणि कुटुंबासाठी आश्वासन. या योजनेची वैशिष्ट्ये सांगताना आश्वासित पेन्शन योजना 25 वर्ष सेवा पूर्ण केलेल्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीपूर्वी गेल्या 12 महिन्यात त्यांच्या सरासरी मूळ वेतनाच्या 50% एवढी खात्रीशीर पेन्शन मिळेल. तर 25 वर्षापेक्षा कमी सेवा केलेल्या कर्मचाऱ्यांना किमान 10 वर्षाच्या पात्रता सेवेसह प्रमाणानुसार पेन्शन मिळेल. आश्वासित कुटुंब निवृत्ती वेतन कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास त्यांचा जोडीदार कौटुंबिक पेन्शनसाठी पात्र असेल. त्यांची हमी कर्मचाऱ्यांच्या मृत्यूपूर्वी प्राप्त करत असलेल्या पेन्शनच्या 60%वर असेल. आश्वासित किमान पेन्शन किमान 10 वर्षे सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर दरमहा 10,000ची हमी दिलेली किमान पेन्शन मिळेल. महागाई निर्देशांक वाढत्या खर्चाची ताळमेळ राखण्यासाठी खात्रीशीर पेन्शन आणि कौटुंबिक निवृत्ती वेतन दोन्ही महागाईसाठी समायोजित केले जातील. महागाई मुक्ती UPS अंतर्गत सेवानिवृत्तांना औद्योगिक कामगारांसाठी AICPI IW सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांप्रमाणेच अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकावर आधारित महागाई सवलत DR मिळेल. निवृत्तीवर एक रकमी पेमेंट निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युइटी व्यतिरिक्त एक रकमी पेमेंट मिळेल. हे पेमेंट प्रत्येक पूर्ण केलेल्या 6 महिन्यांच्या सेवेसाठी वेतन आणि महागाई भत्तासह त्यांच्या मासिक वेतनाच्या 1 दशांश व्याज समतुल्य असेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या योजनेच्या माध्यमातून सरकारी कर्मचाऱ्यांना सन्मान आणि आर्थिक सुरक्षा देण्याच्या सरकारच्या वचनबद्धतेचे समर्थन केले आहे. UPSचा तात्काळ लाभ 23 लाख केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना होणार असून राज्य सरकारही या योजनेत सामील झाल्यास दिवसेंदिवस अधिक कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ मिळू शकेल. गरजूंच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या सुरक्षित भवितव्यासाठी व कल्याणकारी पेन्शन योजनेद्वारे सरकार आपले वचन पूर्ण करत आहे. या नव्या योजनेतील विविध कल्याणकारी तरतुदीमुळे केंद्रीय कर्मचारी आता आर्थिकदृष्ट्या अधिक सुरक्षित आणि स्वतंत्र होते.
असे सरकारचे धोरण आहे आणि म्हणणे सुद्धा आहे. परंतु मित्र हो, Pravin Yadav या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला आपण बघणाऱ्या सर्व प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो, कर्मचाऱ्यांना सांगू इच्छितो की जोपर्यंत जुनी पेन्शन योजना लागू होत नाही तोपर्यंत आपल्याला आपला लढा सुरू ठेवायचा आहे. का इतकीच जर चांगली ही पेन्शन योजना असेल तर मग सर्वप्रथम आमदार आणि खासदार हे स्वतःकरिता का लागू करून घेत नाही? सर्वात पहिल्यांदा आमदार खासदारांनी ही पेन्शन स्वतःला लागू करून घ्यावी. जर ते समाधानी असतील त्यानंतर मग इतरांना लावण्याचा प्रयत्न करावा ना. आमचा लढा जो होता तो जुन्या पेन्शनकरिता होता. आमचा लढा ना गॅरंटेड पेन्शनकरिता होता, ना युनिफाईड पेन्शनकरिता होता, ना NPS करिता होता, ना DCPS करिता होता. आमचा एकमेव लढा हा जुन्या पेन्शनकरिता होता, तो राहणार. आणि वोट फॉर OPS हे मिशन आपल्याला राबवायचं आहे आणि सरकारला जुन्या पेन्शनचे सर्व लाभ जोपर्यंत आम्हाला देणार नाही तोपर्यंत हा लढा सुरू ठेवायचा आहे, असे माझं मत आहे. तुम्ही आपले मत लिहू शकता, जास्तीत जास्त लोकांना शेअर करू शकता. जरी ही बातमी तुम्ही पूर्ण पाहिली नसाल तर पूर्ण पाहायला मजबूर करा आणि हा लढा अधिक बळकट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.